अशी खिल्ली ठेवण्यासाठी आणि ज्या लो काही लोकांनी त्या काळात अनेक पत्रकार असतील कार्यकर्ते असतील संघटना संस्था विविध वयोगटातले लोक यांनी मोठा लढा दिला आणि जे एक्सप्रेशन आहे जे आपलं आप इकडोमो एक्सप्रेशन आहे ते व्यक्त केलं नवनवीन हे केल्या आणि अनेक तुरुंगाबाद भोगला चौदाय आणि आपल्या जिल्ह्यात फार मोठ्या संख्येने आपण सगळे आलात त्यांचे वारस पत्नी किंवा त्यांचे वारस पाले यांनी पुरस्कार घेतले जुने जाणते लोक आहेत विशेषतः कंधारमधली मोठी संख्या आहे लोहामधले काही आहेत आणि नांदेड शहरातले तर यांच्याकडे फार मोठा वारसा आहे किंवा फार मोठ्या गोष्टी त्यांच्याकडे असतील तर या सगळ्या लोकांना भेटून खूप ऊर्जा वाटली मला पण कारण फार इतक्या मोठ्या संख्येने एकाच वेळेस हे सगळे आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी मोठा त्याग केलेला आहे त्या त्यागाचं स्मरण आम्ही शासनामार्फत निश्चित आम्ही नेहमी ठेवू काही अडी अडचणी असतील त्यासाठी आम्ही निश्चितपणे का काम करू काही जुने जे व्यक्ती तेव्हाचा इतिहास ऐकायला आम्हाला आवडेल मी काही जणांना म्हटलो पण की आपण नंतर ठेऊ आणि चर्चा करून माननीय माजी आमदार साहेब आहेत कुलकर्णी साहेब आहेत तर हा काय लिगसी आहे त्यांची त्यांच्या तेव्हाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या निश्चितपणे भविष्यात पण आम्हाला ऐकायला आवडतील प्रत्येक आम्ही आपला अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आपण आलात आणि या सगळ्या कार्यक्रमाला एक वेगळी आपण उंची दिली धन्यवाद